मित्रांनो, काय करावं? अभ्यास करायची इच्छा होत नाही, मन वारंवार मोबाईलकडे वळतं, प्रेरणादायी व्हिडिओंचा प्रभाव पाच मिनिटांपेक्षा जास्त टिकत नाही. मित्रांनो, चौदा ते पंचवीस हा तो काळ आहे ज्यात आपलं संपूर्ण आयुष्य घसरू शकतं किंवा प्रचंड उंचीवर जाऊ शकतं. मित्रांनो, स्वतःला एक प्रश्न विचारा, मी आयुष्यात काय करणार? कधीपर्यंत मी आई वडील अवलंबून राहणार? कधीपर्यंत? नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, राजा व्हायचे असेल तर खूप मेहनत करावी लागते आणि सूर्याप्रमाणे चमकायचे असेल तर आधी जळावं. तुम्ही म्हणता उद्यापासून सुरू करेन, एक तारखेपासून सुरू करेन, सोमवार सुरू करेन, पण कधीपर्यंत पुढे ढकलत राहणार? एक दिवस असा येईल की मृत्यूजवळ उभा असेन तेव्हाही तुम्ही म्हणणार का उद्यापासून सुरू करेन. जर एकदा त्या लोकांकडे बघा ज्यांच्या मनात तुमच्याबद्दल खूप अपेक्षा आहेत. होय, मी बोलतोय तुमच्या आई वडिलांबद्दल. ते तुमच्या मरायला तयार आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी पाच मिनिटे अभ्यास करू शकत नाही. आज ठरवा आयुष्यात नक्की काय करायचं आहे, कारण आयुष्यही आज विचार करताय या माणसाचे काय करायचं. फोनमधल्या सगळ्या निरुपयोगी गोष्टी डिलीट करा ज्या तुमच्या ध्येयासाठी उपयोगी नाहीत. कमकुवत असाल तरी चालेल. लोक म्हणतात अभ्यास करायचा आहे पण लक्ष लागत नाही. मी म्हणतो थोडा तरी प्रयत्न करा. फक्त दोन मिनिटं अभ्यास करून बघा. तेच दोन मिनिटं तुम्हाला पुढची दोन तास अभ्यास करायला प्रेरणा देतील. हरिवंशराय बच्चन यांनी कविता आपल्याला तितकीच प्रेरणा देते जितकी संदीप माहेश्वरी किंवा vivek बिंद्रा यांचे व्हिडिओ देतात. लहानशी मुंगी जेव्हा अन्नकण घेऊन भिंतीवर चढते तेव्हा ती पुन्हा पुन्हा घसरते, पण तिला घसरण्याचे दुःख नसतं, कारण शेवटी तिचा संघर्ष वाया जात नाही. जो प्रयत्न करतो तो कधीच अपयशी ठरत नाही. अपयश म्हणजे एक आव्हान आहे, त्याला स्वीकारा. जिथे कमी पडतात तिथे सुधारणा करा. यश मिळेपर्यंत झोप आणि मौजमज्जा सोडा. आव्हानांपासून पळू नका. यश नसेल तर आनंद कुठून येणार? आणि लक्षात ठेवा, जो प्रयत्न करतो तो कधीच अपयशी ठरत नाही. अभ्यासासाठी असा स्रोत शोधा जो तुम्हाला जबरदस्तीने अभ्यास करायला भाग पाडेल. स्वतःसाठी अभ्यास करा, शत्रूंना उत्तर द्यायला अभ्यास करा, आई वडिलांसाठी अभ्यास करा, कारण ते तुमच्याकडून स्वप्न पाहत आहे. आपल्याला आयुष्य जगायचे आहे, फक्त घालवायचे नाही. मित्रांनो, प्रत्येकाकडे एक स्वप्न असतं ज्याच्यासाठी तो मरायलाही तयार असतो. मला ठाऊक नाही तुमचं स्वप्न आहे की नाही, पण हे नक्की माहीत आहे, हजारो व्हिडिओ स्क्रॉल करूनही जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला काहीतरी खास आहे. तुमच्यातलं ते छोटंसं बीज एक दिवस मोठं झाड बनेल. खोटं असलं तरी हे ऐका आणि मनात ठेवा, खोटं असलं तरी माझ्यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवला तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. मला माहीत नाही हा व्हिडिओ कोण बघतोय, पण मला हे माहीत आहे तुम्ही आयुष्यात खूप मोठं कराल. तुम्ही आयुष्यात अनेक गोष्टी साध्य कराल. वेळ वाया घालवू नका, आजपासून सुरुवात करा. थोडं का होईना पण अभ्यास सुरू करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा. पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय हिंद, जय भारत.